नितीन गडकरींविरुद्ध मोहीम चालूच होती. इथेनॉल प्रकरणात प्रचंड बदनामी त्यांची केली गेली. ते आज म्हणाले, शेवटी त्यांना राहवलं नाही, ते म्हणाले माझ्याविरुद्ध एक कट कारस्थान आहे आणि त्याचे सूत्रधार हे पैसे देऊन माझ्याविरुद्ध प्रचार करतायत, भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. गडकरींचं हे दुर्दैव आहे, ज्यावेळेला ते तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होणार होते त्यावेळेला पूर्ती हे त्यांचं भानगड काढली होती आणि शरद पवार त्यांचे संबंध वगैरेवर अशीच राळ उठून त्यांचं तिसऱ्यांदाचं हे घालवलं होतं. आता गंमत अशी आहे की गडकरी तिकडे मोदींनाही तुच्छतेने वागवतात, त्यांच्याकडे रागाने बघतात, त्यांचा द्वेष करतात, मत्सर करतात, त्यांच्या नादी लागतात. हा नाद केव्हा तरी त्यांना नडणार होता. ते म्हणाले की पैसे देऊन सोशल मीडियावर माझ्याविरुद्ध मोहीम जे करतायत ते पेट्रोलवाले करतायत. माझी माहितीच अशी आहे की ते भाजपवालेच करतायत आणि ह्या भाजपवाल्यांना सुपारी देणारे अर्थात गडकरींचेच बॉस आहेत, हेही सत्य आहे.